आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सिंधू जलकरार स्थगितीमुळे पाकिस्तानवर दाटली दुष्काळाची छाया. सिंधू जलकरार स्थगितीच्या निर्णयावरून पाकिस्तानच्या अडचणी कमी होताना दिसत नाहीत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने सिंधू पाणी करार स्थगित केला आहे. त्यानंतर पाकिस्तान भारताकडे निर्णयावर पुनर्विचार करण्याची सातत्याने विनंती करीत आहे. पाकिस्तानने भारताला चार पत्रे लिहून या पुनर्विचार करण्याची विनंती केली आहे. दुसरीकडे भारताने जलकरार स्थगित करण्याच्या निर्णयामागे सीमेवरील दहशतवादाचे कारण असल्याचे म्हटले आहे. तसेच जलप्रकल्पाबाबतही काही तांत्रिक आक्षेप आहेत. या सर्व मुद्द्यांमुळे दोन्ही देशातील संबंध आणखी बिघडले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आता पाकिस्तानामध्ये दुष्काळाची छाया दाटली असून त्यामुळे सिंधू कराराचे पाणी पुन्हा द्यावे अशी मागणी पाकिस्तानकडून होऊ लागली आहे. या परिस्थितीत आता पाकिस्तानमध्ये दुष्काळाची छाया दाटल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक निकालाबद्दल राहुल गांधी यांच्या आक्षेपांना आयोगाचे उत्तर. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीबद्दल ट्विट करीत पुन्हा गंभीर आरोप केले. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक चोरली गेली असा मोठा आरोप त्यांनी केला. यानंतर आता निवडणूक आयोगाने यावर प्रत्युत्तर दिले आहे. निवडणूक आयोगाने अतिशय भावनिक पद्धतीने राहुल गांधींच्या आरोपांवर स्पष्टीकरण दिले आहे. महाराष्ट्राच्या मतदार यादीबाबत केले जाणारे आरोप हे कायद्याचा अपमान असल्याचे निवडणूक आयोगाने नमूद केले आहे. शहरात बकरी ईद उत्साहात साजरी.
बेळगाव शहर आणि परिसरातील मुस्लिम बांधवांनी आज बकरी ईदचा सण उत्साहात साजरा केला. या सणाच्या निमित्ताने शहरातील ईदगाह मैदानावर शेकडो मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत सामूहिक नमाज पठणाचा कार्यक्रम पार पडला. या सणानिमित्त शनिवारी सकाळी ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये हजारो धर्मबांधव सहभागी झाले होते. त्यामुळे ईदगाह मैदानाला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. अंजुमने इस्लामचे प्रमुख आणि बेळगाव उत्तरचे आमदार राजू सेठ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जिल्ह्यातील वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांसह पोलीस व अन्य खात्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांनी भेटी देऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यामध्ये जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, शहर पोलीस आयुक्त भूषण बोरसे आणि उच्चपदस्थ अधिकारी उपस्थित होते. त्यांनी आमदार आसिफ सेठ यांच्यासह समाजातील उपस्थित प्रमुख मंडळींना बकरी ईदच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त केल्या. आलमट्टीच्या संदर्भात कर्नाटकाचे तुणतुणे सुरूच. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस साली महापुराचा मोठा फटका बसला. कमी वेळेत जास्त पाऊस पडल्याने पंचगंगा आणि कृष्णा नदीचे पाणी आलमट्टी धरण येथे अडवण्यात आले होते. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. असे असताना देखील आता कर्नाटक सरकारने आलमट्टी धरणाची उंची आणखीन वाढवण्याचा घाट घातला आहे. कर्नाटकाच्या या भूमिकेविरोधात महाराष्ट्रात आंदोलनाची भूमिका घेतली जात आहे, तर कर्नाटकातून सदर उंची वाढीचा आग्रह धरला जात आहे. या पार्श्वभूमीवर आता राजकारण तापू लागलं आहे. काही नेते मंडळींनी आता याबाबत विधाने केल्यामुळे आलमट्टीच्या संदर्भात कर्नाटकाचे तुणतुणे पुन्हा एकदा सुरू झाले असल्याचे दिसून येत आहे. गणेशगुडी येथील रिव्हर राफ्टिंगवर तीस सप्टेंबरपर्यंत बंदी. जोयडा तालुक्यातील गणेशगुडी येथील वॉटर ॲक्टिव्हिटीज म्हणजेच रिव्हर राफ्टिंगवर एक जूनपासून तीस सप्टेंबरपर्यंत बंदी आदेश लागू करण्यात आला आहे. या काळात वॉटर ॲक्टिव्हिटीज सुरू केल्यास त्यांचे परवाने रद्द करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असे आदेश देण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर या भागातील जलक्रीडा करणाऱ्या जेटीधारकांनी गुरुवारी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन या भागात पावसाला विलंब होत असल्याचे कारण पुढे करीत आणखीन काही दिवस राफ्टिंगसाठी परवानगी देण्याबाबत विनंती केली होती. परंतु कारवार जिल्हाधिकाऱ्यांनी ही विनंती फेटाळली आहे आणि बंदी आदेश लागू राहील असे स्पष्ट केले आहे. अग्निवीर वायुसैनिकांचा शपथविधी संपन्न. वायुसेनेच्या सांब्रा येथील वायुसैनिक स्कूलच्या प्रशिक्षण पूर्ण केलेल्या अग्निवीर वायुसैनिकांच्या पाचव्या तुकडीचा दीक्षांत समारंभ शुक्रवारी पार पडला. वायुसेनेच्या कवायत मैदानावर हा समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वायुसेनेच्या मुख्यालय प्रशिक्षण कमांडचे वरिष्ठ कार्यालयीन प्रशासक air vice marshal P C P Anand उपस्थित होते.
बावीस आठवड्यांचा प्रशिक्षण कालावधी पूर्ण केलेल्या अग्निवीर वायुसैनिकांनी देशरक्षणाची शपथ घेतली. यात पुरुषांसह महिला वायुसैनिकांचाही समावेश होता. एअर व्हाईस मार्शल आनंद यांनी अग्निवीर वायू प्रशिक्षणार्थींचे अभिनंदन केले. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यावेळी शानदार संचलन देखील पार पडले.
कर्नाटक क्रिकेट असोसिएशनच्या सचिव आणि कोषाध्यक्षांचा राजीनामा. बेंगळुरूमध्ये घडलेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर कर्नाटक सरकारने कारवाईचे आदेश दिले होते. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करत आर सी बी आणि कार्यक्रम व्यवस्थापन संस्थेच्या अधिकाऱ्यांसह चार जणांना अटक केली. या दरम्यान या प्रकरणात आता आणखी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनचे सचिव ए शंकर आणि कोषाध्यक्ष ई एस जयराम यांनी शनिवारी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याची माहिती सांगितली जात आहे. चेंगराचेंगरीच्या संदर्भात दाखल केलेल्या एफ I R संदर्भात के एस सी ए आणि आर सी बीने कर्नाटक उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यानंतर कर्नाटक क्रिकेट असोसिएशनचे सचिव आणि कोषाध्यक्षांनी आपले राजीनामे दिले आहेत.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र संपले. धन्यवाद.